प्रभाग क्रमांक 1 मध्ये नगरसेवक पदासाठी प्रणय शिंदे यांची दावेदारी. माझे काम पाहून पक्ष निश्चित संधी देईल. आगामी नगरसेवक पदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उभा ठाकरे पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते आणि सध्याचे विभाग प्रमुख प्रणय शिंदे यांनी प्रभाग क्रमांक 1 मधून आपली जोरदार दावेदारी सिद्ध केली आहे. मागील अनेक वर्षापासून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील सक्रिय कामाचा आधार घेत पक्षाकडून उमेदवारी निश्चितपणे मिळेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. सक्रिय समाजकार्य आणि राजकीय बांधणी. प्रणय शिंदे हे मागील काही वर्षापासून प्रभाग क्रमांक 1 मध्ये सामाजिक क्षेत्रात अथकपणे काम करत आहेत. गरजू लोकशाही मदत, लोकांसाठी मदत, स्थानिक प्रश्न सोडवणे आणि पक्षाची ध्येयधोरणे तळागाळापर्यंत पोहोचवणे या कामामध्ये त्यांनी स्वतःला झोकून दिले आहे. ते सध्या शिवसेना उभा ठाकरे पक्षाच्या विभाग प्रमुख पदावर कार्यरत आहे. या पदावर राहून त्यांनी सामाजिक आणि राजकीय अशा दोन्ही स्तरावर जबाबदारीने अनेक महत्त्वाची कामे पूर्ण केली आहेत. उमेदवारीबाबत ठाम विश्वास. आपल्या कामाची दखल पक्षश्रेष्ठी निश्चितच घेतील याबद्दल प्रणय शिंदे यांनी ठाम मत व्यक्त केले आहे. ते म्हणाले, मागील अनेक वर्षापासून मी प्रभागातील प्रत्येक नागरिकांच्या सुखादुःखात सहभागी झालो आहे. माझ्या कामाची हातोटी आणि निष्ठा पाहता पक्ष मला नगरसेवक पदासाठी उमेदवारी निश्चित देईलच असा मला पूर्ण विश्वास आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करताना सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी लढणे हेच माझे प्राधान्य राहील, असेही ते यावेळी म्हणाले. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी किरण घाटविसावे.